नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शिमजलवाडा. आज दिनांक 12/3/2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर येथे जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती किनवटच्या वतीने ग्राम दरबार हा कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु या कार्यक्रमाची सखोल माहिती गावातील लोकांना न मिळाल्यामुळे आणि नेमकं या ग्रामदरबाराचा उद्देश, हेतू काय आहे यांची सखोलता माहिती न लोकाला दिल्यामुळे हा दरबार जसा महाराष्ट्र सरकारला जो नेमका उद्देश होता, हा उद्देश साध्य करता नाही आला. त्यामुळे ग्रामविकास अधिकारी यांना आम्ही माहिती विचारली असता त्यांनी म्हटले, शिव अधिकारी यांच्याकडून आम्हाला पत्र आलं, त्याच्यामुळं अचानक आम्ही हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. परंतु कार्यक्रम घेण्यापूर्वी या दरबारला खरोखरच गावातील लोकांची उपस्थिती हे राहणार का किंवा या दरबाराचं नेमका उद्देश काय आहे हे जनतेपर्यंत न पोहोचल्यामुळे जनतेची उपस्थिती या दरबारात पाहायला जास्त प्रमाणात मिळाली नाही. त्यामुळे अशा स्वरूपाचे जे वरिष्ठ स्तरावरचे आदेशानुसार जे कार्यक्रम होतात, ते कार्यक्रम जनतेच्या फायद्यासाठी असतात, परंतु त्यांचा मेन उद्देश आहे, मेन थिंक आहे, मेन विचार जो आहे तो सामान्य जनतेपर्यंत ग्रामस्तरावरचा अधिकारी हे पोहोचवत नसल्यामुळं अशा कार्यक्रमाची फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या कार्यक्रमाला झालेला जो खर्च आहे तो ग्रामपंचायतीच्याच मुळावर बसला आहे. अशा प्रकारे अनेक कार्यक्रम जे होत असतात ते सामान्य जनतेच्या खिशातून महसूल झालेल्या जमा त्याच पैशामधूनच होत असतात. परंतु जनता केव्हा समजणार आणि केव्हा अशा कार्यक्रमाला उपस्थित राहणार? आपण पाहत रहा JansevaNews.